नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती रत्नागिरी, आवक आलेली सहा हजार आठशे नग, कमीत कमी दर आले सोळा रुपये, जास्तीत जास्त दर आले एकोणावीस रुपये, सरासरी दर आले अठरा रुपये. बाजार समिती भुसावळ, आवक आलेली नऊ क्विंटल, कमीत कमी दर आले सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ हजार रुपये, सरासरी दर आले सात हजार रुपये. बाजार समिती मुंबई, आवक आलेली नऊशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती नागपूर, आवक आलेली चारशे तीस क्विंटल, कमीत कमी दर आले पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार रुपये, सरासरी दर आले सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली वीस हजार सातशे नग, कमीत कमी दर आले तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले तीस रुपये, सरासरी दर आले तीस रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आलेली सातशे पन्नास नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेली एक लाख आठ हजार चारशे सहा नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले तीस रुपये, सरासरी दर आले वीस रुपये. बाजार समिती जळगाव, आवक आलेली बावीस क्विंटल, कमीत कमी दर आले पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार रुपये, सरासरी दर आले सहा हजार रुपये. बाजार समिती अमरावती, आवक आलेली एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक आलेली तीन हजार दोनशे चौपन्न, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती कळमेश्वर, आवक आलेली अठरा क्विंटल, कमीत कमी दर आले नऊ हजार पाचशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा हजार रुपये, सरासरी दर आले नऊ हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली पाचशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले चाळीस रुपये, सरासरी दर आले बावीस रुपये. बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली सोळा हजार पाचशे चाळीस नग, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती पाटण, आवक आलेली तेरा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले नऊ रुपये, जास्तीत जास्त दर आले अकरा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक आलेली शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ हजार रुपये, सरासरी दर आले सात हजार रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली सोळा हजार नग, कमीत कमी दर आले सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले सातशे पन्नास रुपये. बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली वीस क्विंटल, कमीत कमी दर आले पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा हजार रुपये, सरासरी दर आले सात हजार पाचशे रुपये. धन्यवाद.